1.5 वर्षांपूर्वी जामखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केल्याच्या कारणावरून जामखेड तालुक्यातील पाटोदा गराडचे येथे मुकादमावरती गोळीबार करण्यात आला आहे. या गोळीबारामध्ये मुकादम जखमी झाला आहे. या प्रकरणी जामखेड पोलीस स्टेशनमध्ये दोघांवरती जीवे मारण्याचा प्रयत्न आणि आर्म ॲक्टनुसार जामखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालाय. या घटनेमधील फिर्यादी आबेद बाबूलाल पठाण हे ऊसतोड कामगारांचे मुकादम आहेत. त्यांच्याकडे लक्ष्मण कल्याण काळे हा ऊसतोड मजूर म्हणून कामाला आहे. मजूर लक्ष्मण काळे यास आर्थिक कारणावरून 1.5 वर्षांपूर्वी यामधील आरोपी अक्षय उर्फ विश्वनाथ मोरे यांना मारहाण केली होती. त्यामुळे आरोपीच्या विरोधामध्ये 1.5 वर्षांपूर्वी जामखेड पोलीस स्टेशन या ठिकाणी तक्रार नोंदवली होती. याचाच मनामध्ये राग धरून 3 मार्च रोजी रात्री 1च्या दरम्यान आरोपी अक्षय उर्फ चिंग्या विश्वनाथ मोरे यानं त्याच्या साथीदाराच्या मदतीनं फिर्यादी आबेद पठाण यांच्यावरती 3 राऊंड फायर केले. यामध्ये एक गोळी आबेद पठाण यांच्या पायाला लागली, त्यामुळे ते या गोळीबारामध्ये जखमी झाले आहेत. त्यांना तातडीनं नगर इथे उपचारांसाठी दाखल करण्यात आलंय. गोळीबार झाल्यानंतर आरोपीनं घटनास्थळावरनं पलायन केलंय. तो सध्या फरार आहे. घटनास्थळी तातडीनं अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी भेट दिली आहे. आरोपीच्या शोधासाठी 3 पथकं तैनात करण्यात आली आहेत. लवकरच आरोपीला पकडण्यात येईल अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांनी दिली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गौतम तायडे हे करतायत. गोळीबारामधील आरोपी हा दुहेरी हत्याकांडामधील अल्पवयीन आरोपी होता. पाटोदा गराडचे या ठिकाणी मुकादमावरती झालेल्या गोळीबारामधील आरोपी अक्षय उर्फ चिंग्या विश्वनाथ मोरे हा 5 वर्षांपूर्वी जामखेड इथे झालेल्या दुहेरी हत्याकांडामधील अल्पवयीन आरोपी होता. तो या दुहेरी हत्याकांडामधनं निर्दोष सुटला होता. मात्र सदर आरोपी हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असून त्याच्या विरोधामध्ये पोलीस स्टेशनमध्ये अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत.
एक घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये आपण एक 307, 34 504 आणि आर्म्स ॲक्ट 325 अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. यातील जे फिर्यादी आहेत त्यांना एक उजव्या पायाच्या पोटरीला गोळी चाटून गेलेली आहे. फिर्यादी सध्या नगरमध्ये आहेत, उपचार घेत आहेत आणि आरोपी शोधासाठी आम्ही 3 पथकं नेमलेली आहेत आणि लवकरच आम्ही आरोपीला अटक करू.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.